लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेस नेता खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींची जात विचारून त्यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ ब्रह्मपुरी येथील शिवाजी महाराज चौकात Maharashtra विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या सूचनेनुसार युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आज जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले.
जातीय जनगणना झालीच पाहिजे, जातीय जनगणना झालीच पाहिजे. बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकार.
संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत त्याचा अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जात निहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा अपमान करून त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज इथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनुवादी सरकार से।